काँग्रेस कमिटीच्या वतीने ई व्ही एम विरोधात स्वाक्षरी मोहिमेला सुरुवात नुकत्याच झालेल्या महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीतील निकालावरून ई व्ही एम मशीनवर शंका घेत बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची मागणी देशभरातील अनेक राजकीय पक्ष करीत असताना आज नांदेड तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने शहरातील छत्रपती चौक येथे ई व्ही एम मशीनला विरोध करत स्वाक्षरी मोहिमेला सुरुवात करण्यात आली यावेळी जिल्हा अध्यक्ष बी आर कदम राज्य सरचिटणीस राजेश पावडे विठ्ठल पावडे जिल्हा उपाध्यक्ष तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष निरंजन पावडे गोविंद पाटील यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते काय सांगायचं मतदान झालं विधानसभेचं त्या मतदानामध्ये मशीनमध्ये मॅनेज करून मतदान वाढवलं डॉक्टर बाबासाहेबांनी घटनेचा जो अधिकार दिलाय मतदानाला फार मोठा अधिकार दिलाय मता कोणाला पद मिळत नाही इतका अधिकार असताना मोठा अधिकार ज्याच्या देशातल्या नागरिकाच्या मता राज्य त्यांनी ज्याला दिलं त्याला न जाता मायनेज करून त्यांनी बाहेर मतदान घेतलं आम्ही त्यांचा निषेध करतो आता पुढच्या भविष्यामध्ये बॅलेट पेवर मतदान घ्यावं आणि विषयाची मोहीम करून आम्ही निवडणूक आयोगाला एक कॉपी द्यायची राष्ट्रपतीला द्यायची बरं का अशा मोहीम आहे मोहीम आहे त्यांनी मतदानाचा अधिकार लोकांचा वापरलेला त्यात बदल केला हा बदलायचा अधिकार कोणा नाही घटनेनुसार ज्यानं मतदान लोकशाहीमध्ये मतदान करायचं मतदार आहे त्यानं केलेलं मतदान कमी जास्त केलं ना मशीन मध्ये मॅनेज करून कमी जास्त त्याचा निषेध करतो राबविण्यात काय आज नांदेड तालुका चे अध्यक्ष निरंजन पावडे यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेसचे उपाध्यक्ष विटेल पावडे जिल्हाध्यक्ष बी आर कदम सर्वजण आज उपस्थित आहेत आज विष्णू पावडे आहेत ते सर्वांनी मिळून यम हटाओ देश बचाओ या मोहिमेच्या अंतर्गत सह्याचे मिळून आमचे प्रदेशाध्यक्ष नाना प्रदेश यांच्या निर्देशानुसार आज आम्ही प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या भागामध्ये साक्षरी म्हणून राबवत आहोत आज छत्रपती त्या आयटीआहेनुषंगानं बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे त्या घटनेला छेद देण्याचा प्रयत्न हे महावित्री सरकार करत आहे काल पूर्व इथे सुद्धा संविधानाची विठना करण्यात आली आणि त्या अनुषंगानं आम्ही या सरकारचा निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही रस्त्यावर उतरून याच्या पुढच्या निवडणुका ह्या सगळ्या बायलेट पेपरवर घ्याव्यात या अनुषंगाने आम्ही प्रयत्नाशी प्रयत्न करत आहोत येणाऱ्या बायलेट पेपरवरच निवडणुका होत अशी आम्ही सर्व नांदेडच्या वतीनं काँग्रेसच्या वतीनं आम्ही मागणी करतो मागच्या पाच तारखेपासून जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं स्वाक्षरी मोहिमेला सुरुवात झालेली आहे ईव्हीएमच्या विरोधात त्या अनुषंगानं आमचे नांदेड तालुक्यातील श्रीरंजन पावडे यांनी आज आमच्या वाडी भागामध्ये स्वाक्षरी मोहिमेची सुरुवात केली आहे येत्या एक वीस तारखेपर्यंत आमच्या नांदेड तालुक्याच्या मार्फत पाच हजार नागरिकांच्या स्वाक्षर घेऊन आम्ही जिल्हा काँग्रेस कमिटीकडे सपोर्ट करणार आहोत आणि जिल्हा काँग्रेस कमिटी प्रदेश काँग्रेस कमिटीकडे सपोर्ट करणार